तुम्हाला बघून वाटत असेल ही कशाची चटणी आहे, तर तुम्हाला विश्वास बसणार नाही. तुम्हालाच काय, घरात जर तुम्ही ही चटणी बनवली ना आणि सगळ्यांना दिली ना जेवणासोबत खायला, तर कोणालाच विश्वास बसणार नाही की ही चटणी कारल्याची आहे. तर आज मी बनवणार आहे कारल्याची चटणी, तेही महिनाभर टिकणारी. तर त्यासाठी काय करायचं आहे, इथे मी चार कारले घेतलेत. कारले तुम्ही कुठलेही घेऊ शकता, सफेद कारले भेटतात तेही घेऊ शकता किंवा असेही घेऊ शकतात किंवा छोटे भेटतात तेही घेऊ शकता. असे कारले घेऊन ना त्याला असे बारीक कापायचे आणि याच्या जर बिया जर हार्ड असतील ना तर बिया काढून टाकायच्यात आणि नरम जर असतील बिया तर राहू द्यायच्यात. आणि बिया राहू दिल्या तर काहीच फरक पडत नाही आहे. लाल बिया असतील तर काढून टाकायच्या. आता इथे मी कढईत ठेवली आहे, कढईमध्ये मी तेल टाकलं आहे. आता हे कढईत तेल ना कडकडीत छान गरम होऊ द्यायचे आणि नंतर हे कारले आपल्याला कारल्याच्या फोडी अशा कापून घेतलेल्या याच्यात टाकून अशा छान तळून घ्यायच्यात. सहा ते सात मिनिटात तळल्या जातात या, छान तळतात. खरपूस रंगाच्या तळायच्या, जास्त जळूही नाही द्यायच्या. छान खरपूस रंगाच्या तळल्यानंतर काय करायचं ना, काय करायचं, जे आपल्या जे हे कारलं थोडं तळलं असेल ना ते पहिले काढून घ्यायचं आणि जे थोडंसं कच्चं असेल ते तळू द्यायचे आणि असं तळत जायचे. आणि कारले काय करायचेत ना, पहिले स्वच्छ धुवून घ्यायचे, नंतर पुसून कोरडे करून मग त्याला कापायचे. पाण्याचेच आपण असं तळलं ना तर तेला तेलात असे ओले ओले नाही टाकायचे, म्हणून पहिले धुवून मग पुसून छान कोरडे करून मग कापायचे आणि नंतर टाकायचे तेलामध्ये. आता इथे बघू शकता पाच ते सहाच मिनटं लागलेत मला हे तळून घ्यायला. आता मी याच्यातलं सर्व तेल असं निथळून झाऱ्याने मी याला बाजूला काढून घेत आहे. आणि याला ना आपल्याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला काय करायचं आता पुढं याला वाटून घ्यायचं आहे. आता मी सर्व हे तळलेलं कारलं काढून घेत आहे आणि याच्यातच मी आता ना एक वाटी कच्चे शेंगदाणे मी भाजून घेणार आहे याच तेलामध्ये. आता तुम्ही ना याच्यामध्ये थोडंसं खोबरं पण घेऊ शकता, सुकं खोबरं, थोडं तीळ घेऊ शकता, थोड्याशा लाल मिरच्या घेऊ शकता, पण मी एकदम सोपी पद्धत करीत आहे. आता इथे एक वाटी मी शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे घेतले. आता हे पण छान खरपूस तळू द्यायचे आणि तळल्यानंतर ह्याला पण काढून घ्यायचं आहे, तेल नितळून काढायचं आहे, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच वाटायचं आहे, आपल्याला गरम नाही वाटायचं आहे, कारण आपल्याला एक महिना टिकणारी चटणी बनवायची आहे, म्हणून थंड करूनच वाटायचं आहे, गरम नाही वाटायचं आहे. आता हे छान खरपूस रंगाचे तळलेले शेंगदाणे आता मी याला काढून घेत आहे. असेच तेल निथळून मी काढून काढून घेणार आहे आणि दोन्ही पण थंड करून याच्यात थोडासा लसूण घालून.
आता थंड झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला ना याला ना मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये काय करायचं आहे, लाल मिरची पावडर, तिखट लाल मिरची पावडर घ्यायचं आहे आता, कारण ही आहे चटणी म्हणून तिखट मिरची पावडर घ्यायचं किंवा तुम्ही लाल मिरच्या पण वापरू शकता. आता इथे मी लाल मिरची पावडर घेतलं आहे, तीन चम्मच घेतलं आहे मी, आणि चवीपुरतं मीठ आणि लसणाच्या सात ते आठ पाकळ्या. आता मी ते लसूण सोलून नाही टाकला, तुम्ही सोलूनही टाकू शकता. आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, बारीक फिरवायचं आहे. आणि बघू शकता किती छान रंग आलेला आहे या चटणीला. आणि तुम्ही जर ही घरात सर्वांना दिली ना खायला तर कोणी विश्वासच करणार नाही की कारल्याची चटणी आहे आणि अजिबात कडू न होणारी चटणी आहे आणि महिनाभर टिकणारी चटणी आहे. तर अशा प्रकारे कारल्याची चटणी एकदा नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान होते आणि घरातील सर्वांनाच आवडते. आणि तुम्ही जर का एकदाही बनवली ना तर सगळे बोलतील की परत बनवा. तर नक्कीच माझी ही रेसिपी पूर्ण बघा आणि माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय.